आज आहे ना दुपारी मी ह्यांना सगळ्याला आंघोळ्या घातल्या ता. सगळेजण खूप छानपैकी चमकायला लागले तर, कारण उन्हाचं मी 4-5 वाजता आंघोळ्या घातल्यात ह्यांना सगळ्याला. कारण उद्याच्याला म्हणलं आंघोळ्या करा तुमच्या तुम्ही कसं तर. आठवड्यातून दोनदा तरी मी आंघोळ घालते. मंगलमावशी, कसं वाटतं केस काढल्यामुळं?
हलकं हलकं वाटतं.
हलकं हलकं वाटतंय.
हां.
पण मला पण वाटतंय तू कधीतरी असं छकुलीसारखा झुट्टा घालावा.
हां.
का ग?
नाही अजिबात.
आ, अजिबात नाही का ग?
हां. ते वास वाटत म्हणून अजिबात.
कुठं वा येतं आपल्या घरात? वाच नाही येत.
आणि नको पण त्याचं काय नियम आहे?
बघू इकडं बघू. बघा मंगलमावशी किती छान दिसते.
त्याचं काय नियम आहे?
टिकली वगैरे लावून आले, मस्त आंघोळ केल्यात, तेल वगैरे लावल्यात. कसं वाटतंय छकुले अम्मा?
छान हलका वाटला.
हलकं वाटलं?
हो. <laughs>
माझी लेकरं आज चमकायला लागले का सगळी.
मग आमची आई आम्हाला सगळ्यांना शॅम्पू लावला, आंघोळ घातलं नाही.
आंघोळ घातलं. <laughs> होय आका, टिकली लावा की कपाळाला.
निरमा छान.
कसं वाटतंय आंघोळ करून?
छान वाटतं.
छान वाटतंय, मस्त.
छान वाटतं.
काय म्हणताय?
मस्त. मजेत एकदम.
हलकं हलकं. आता ह्या शेणकुडामध्ये कपडे घाण करू नका.
नाही.
घातली आईने आंघोळ आणि लेकरं येऊन लोळले शेणात, असं व्हायला नको.
नाही नाही.
कुमार मॅडम आल्या बघा. कुमार मॅडमला पण आज दुपारचीच आंघोळ घातली आहे मी. माझ्या मनात आलं होतं, काम नव्हतं आणि आज कुठं बाहेर पण मी गेले नाही. म्हणलं आज सगळ्याला आंघोळ घालून घ्यावं.
हा, चांगलं वाटलं.
कसं वाटतंय? चांगलं वाटतंय? छान, हलकं हलकं.
मस्त. हलका.
सगळ्यांच्या डोक्याला माथ्यावर तेल घासले. उन्हाळा दिवस आहे, डोकं माथा उठतो, जरा थंड ह्यांना वाटेल म्हणून सगळ्यांच्या डोक्याला तेल लावले. टू छेड लोकांच्या डोक्याला तेल घासले माथ्यांवरती. हा,
चांगलं.
चांगले व्यवस्थित आहे. जावा कपडे घेऊन.
आपण खरंच मला ना कोणाला पण तुम्ही असल्या म्हणजे बरं वाटतं.
बरं जावा, कपडे ठेवा, जावा कपडे ठेवा, जावा जावा. काय करायचं आता जेवायला? काय खायचं होतं मला?
जेवायला पिठलं आणि भात.
पिठलं भात.
चांगलं.
कुणा कुणाला खायचं पिठलं भात? सगळ्यालाच खायचंय?
सगळ्यांना आवडलं.
बापरे, सगळ्यालाच पिठलं भात.
पिठला भात. भात.
आणि खाली काय करायचंय आपल्याला आज?
पिकनिक.
पिकनिक.
हा.
हा, हे लेकरं खालून म्हणजे वरून खाली आले तर पिकनिक करायला.
पिकनिक पिकनिक करायची इकडं आज.
तर छकुली म्हणते पिकनिक करायची, पिकनिक.
<laughs>
मंगलमावशी, पिकनिकला गेली होती का शाळेत असताना?
शाळा याला जायची, ट्रिपला जायची.
ट्रिपला, सहलीला जायची ना?
हा, सहलीलाच. हा.
बघा, तू पण जायची छकुले?
आम्हाला कोणी तर न्यायचं असं तुमच्यासारखं.
हा का?
हा मग.
बापरे. आणि आका तू?
मग नाही.
मी शाळा शिकले नाही आहे.
आकाने शाळा शिकली ना. मृदुला आजी, तू जात होती का सहलीला?
जात होती आणि पिकनिकला पण जात होती. हे याला.
बघा, तू सुशीला मावशी?
नाही बाबा,
शाळा नाही शिकली. कला तू गेलतीस का मंदाई पिकनिकला?
हा. म्हाताचं बूट बघायला.
कुठला?
म्हाताचं बूट.
म्हातारीचा बूट. छान, मस्त. तू कुठं गेली होती?
डॅमवर.
डॅमवर. तर मोना आजी, आंघोळ करून कसं वाटतंय तुला?
एकदम छान वाटत.
एकदम छान.
झोपच येते आता.
झोप येते. वारंच इतकं छान सुटलंय ना, मी दाखवते तुम्हाला. इतकं छान वारं सुटलंय आणि ह्या वाऱ्यामध्ये ना मस्त असे थंडगार आंघोळ्या करून बसले तर शांत वाटायला. संध्याकाळी आहे ना जेवल्यानंतर ह्यांना खूप छान झोप येणार आहे. म्हणून तर मी दुपारचीच आंघोळ घालते कधी पण. मी सकाळी कधीच आंघोळ्या घालत नाही. माझ्या आंघोळ्या घालायचं 3 आणि 4 वाजता असतं. ज्या दिवशी कोणी नाही, काम नाही, त्या दिवशी काय काम असतं?
आंघोळ्या घालायच्या.
आंघोळ्या घालायचं. तर मोनाजीनी पण छान आंघोळ केलेली आहे मस्तपैकी. आणि मोनाजी थोडे तांदूळ घेऊन बसले, कारण आता आम्हाला भात घालायचा आहे. इकडं सारवून काढून चुली काढलेल्या आहेत आम्ही इथल्या. आता चुली मांडणार आहे मस्तपैकी. ह्यांना आज इथंच बाहेरच जीव घालणार आहे, कारण खूप छान आहे आमच्या इथं बाहेर. खरं तर सारवलंय सगळं मस्तपैकी, असं छान वाटतं. इथपर्यंत सारवलंय छानपैकी. तर आज म्हटलं खालीच जेवायचं त्यांना. छकुली म्हणते पिकनिक करायचं. होय म्हणून आजी, तुम्ही आज पिकनिक करणार आहे पिठलं भाताची?
खाली छान आहे.
हा
एकदा तरी खाली जेव आरामशीर बसून हवेत.
बरं, जेवा जेवा, तुमची इच्छा.
कांदा बिंदा खायचा त्याच्यावर चिरून.
तुम्हाला काय खायचं ते खावा, कांदा खावा, तिथं काय ठेवले भाजीवाल्या दादांनी देऊन ते काय घ्यायचं ते घ्या आणि खावा. तुम्हाला कधी कोणी म्हणले का? हा, रोज सांगते मी जास्त.
आज पिठलं करायचं म्हणून थोडा कांदा पण खायचा.
आ
कांदा फिंदा घेऊन त्या तर रोज म्हणते त्या घेऊन
उन्हाळा दिवस असला ना अक्का, तर उन्हाळ्यात जेवताना कांदा खावा, थंड असतं पोटाला, चांगलं असतं.
कांदा मुळा.
मुळा. आणि आपल्याकडे टमाटे कॅरेट भरून आलेत. जेवायला वरती चाललं की एक कॅरेट मधलं टमाटे घ्यायचं आणि जायचं खायचं. हा, मला आता आम्हाला काय करून द्यायचंय माहितीये का? कसलं भारी वारं सुटले मस्त पैकी, छान वाटते, मस्त वाटाले ना. तुमच्या आधी मला झोप येईल, तुमच्याकडे बघून मला झोप येते.
हा चला.
टमाट्याचा सार करायचाय. सार कुणाला येते टमाट्याचा करायला? चटणी नाही, टमाटे सार आम्हाला माहितीये बघा.
टमाटर चारू
मस्त वारं सुटलंय असं.
टमाटर चारू
छकुली विचारते,
आंबाशे टमाटर चारू पुसकी पुसकी
टमाट्याचा सार करून द्यायचा आहे.
चार क हा हा हा
देणार देणार, येते मला, येते
आंबाशे.
मला, येते करू, मी करून देते, मी आम्हा करून देते म्हणा.
टमाटर चारू.
आमच्या आम्हा सर कसलीच चमकते बघा.
टमाटर चारू.
चला, मला करायचंय स्वयंपाक. गरम गरम भात आणि बेसन केलेला आहे. कुंभार मॅडम आणि वैशाली देत आहेत.
ये ना बस मध्ये आई.
खूप छान असं वातावरण आहे, सारवलेलं आहे, म्हणून काही आम्ही खाली हातरलं पण नाही, तसंच बसलोय. होय. आ
हा.
आणि काय काय टाकलंय पिठल्यामध्ये? त्या बेसनामध्ये टोमॅटो टाकलाय, लसूण, जिरं, मोहरी आहे, कढीपत्ता, कांदा आहे.
मस्त वास येऊन राहिला.
आ छान वास यायलाय.
छान वास येऊन राहिला.
बसा मृदुला आजी तिथं. हा बसा तिथं अक्काच्या तिथं. मोनाजीला बी द्या, मोनाजीला नाही खाली बसता येत. हा काय बाबा आज मग मस्तच आहे. हा
मस्त आहे गारा.
मजा.
काय बेसन भाताची मजा असते का बरं? बेसन आणि भाताची मजा आहे म्हण वैशू.
हवेशीर गार वाऱ्यात हवेशीर आज मजा
हा
बाहेर मस्त बसून जेवतात म्हटलं मजाच आहे ना मग.
मजा आहे.
मजा आहे.
बेसन भात असू नाही तर मग काही असू, हवेला मस्त बसून जेवतात.
छकुली काय म्हणली होती? काय करायचं छकुली? हा हा पिकनिक आहे आज.
पिकनी.
छान मज्जा मज्जा.
पिकनी मजा मजा.
आता कांद्या घ्या सगळ्यांनी आणि कुमार मॅडमला येऊ द्या, आपण वदनी कवळ घेऊ.
हो.
काय बेसन आणि भाकर गजानन महाराजांना खूप आवडते शेगावच्या.
शेगावच्या पंढरपुरा शेगाव आहे.
हा बरोबर का नाही?
हो, त्यांना लय भात बेसन आवडायचं, भात बेसन भाकरी
भाकरी.
भाकरी.
तर
लय आवडायची गजानन महाराजाला.
आज आपल्या इथं आमच्या सगळ्या ह्या महाराजच म्हणावं लागेल आमचे बेसन भाकरीलाच नटू नटू खायले.
हा.
तर भाकर नाहीये, भाकर पण करू एका दिवशी.
नट बर.
तुम्ही बेसन आणि भात म्हटलं होतं म्हणून बेसन आणि भात केलाय.
हा मग.
हे पण चांगलं आहे.
हे पण चांगले आहे.
चांगलंय.
हा, हे पण चांगलं आहे.
हे पण चांगलं.
ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजला.
तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज.
हा, हे पण चांगलं आहे.
तर कुंभार कधी येते काय माहित आहे. हे बघा आमची नानू कशी मध्ये मध्ये हिंडते. सगळेजण चपातीचा तुकडा टाकतात ना तिला.
हो.
हा हा.
आज नानू काहीच नाहीये बाबा तुला. होय नानू,
भात खाते का भात?
नाही खाल्लं.
कायच पाहिजे ग माझ्या बायला?
ठीक आहे.
कशी बघते माझ्याकडे. चपाती कोणी देत नाहीये.
चपाती.
काय झालं डोळ्याला पाणी आलं नानूच्या माझ्या? भंडारींना दिलं ना वरती नेऊन?
नाही.
नाही अजून. बर कुंभार, भंडारींना देऊन या ना, सगळ्याला देऊन टाका कांदे.
हा दे ताट आणते का जा.
हा आणले बाई ताटात कांदे आणले. फोडा आणि तुमच्या तुम्ही खावा आता, कसे खायचे तसे घ्या.
ताट आण.
कांदा
कुंभार ह्याच ताटात घेऊन जा ना भंडारींना, ह्याच ताटात घेऊन जा.
बरं दे ताट
कांदे दे सगळ्यांना वाटून.
कांदे वत खाली तिथं, काय नाही होत.
कांदे देऊन टाक आणि मग त्याचं करते.
सारून घेतलंय की काय?
कांदे ज्याला ज्याला खायचेत ना, ज्याला दात आहेत त्याला देऊन टाका. हा भामाजीनी बरोबर फोडला कांदा. कांदा खरं तर फोडूनच खायचा असतो आहे ना ग भामाजी? चला आता हात जोडा व्यवस्थित सगळ्यांनी. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता पुकाचे, जीवन करी जीवित अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं
सारिलेलं सुरिवलेलं मस्त आहे.
छान आहे का नाही?
नाही काय नाही.
मग काय?
काय मस्त पिठलं झालं राव.
हा
लय मस्त पिठलं झाले.
छान झालंय का तिखट झालंय?
हो, छान झाले. नाही नाही, मस्त, तिखट नाही, काय नाही, बरोबर आहे सगळं.
चांगला झाला,
कालवा व्यवस्थित चुरून खावा व्यवस्थित.
छान झाला, मस्त झाला बेसन, आवडला.
छान झाले छकुले, आवडलं? मस्त झालंय ना?
मस्त झालं.
चांगलं झालं.
मी पण जेवाले, मी जरा लवकर जेवते पण मी पण जेवाले.
हा, जेवा जेवा.
म्हणलं तुम्ही एवढं छान मस्त पैकी खाली आला जेवायला.
मग आमच्या बरोबर जेवणच लागतं.
म्हणजे म्हणजे
हा छान झालंय, तुला लय आवडलं. होय, ह्याला आळण म्हणतात का?
आज म्हणतात बेसन म्हणतात, झुणका म्हणतात.
गार आणि झाडापाशी चांगलं लागतं जेवण.
मी पण एक कांदा फोडला कच्ची मिन्या. काय
कांदा चांगला लागतो आहे.
तिखट नाही कांदा?
नाही.
कांदा बी नाही तिखट, बेसन बी बरोबर झाले, भात पण छान झाला.
काय का मीठ सगळं तिखट बरोबर, सगळं
होय,
समजा बरोबर आहे.
बरोबर.
सगळं बरोबर आहे, मीठ तिखट सगळं बरोबर आहे.
हा.
हा, सगळं बरोबर.
समजा बरोबर.
धन्यवाद. बेसन खरंच छान झाले, मस्त.
छान झालं. ह्याच्याबरोबर भाकरी पाहिजे अशा भाकरी
हम्म
अरे,
जवारीची.
करू आपण एका दिवस भाकरी.
एका दिवशी करू म्हणा ना.
कसं वाटतंय?
छान वाटतं.
मस्त वाटत, आनंद.
आनंद आठवड्यातून एकदा करायला पाहिजे असं.
हा.
हा, गरम गरम भात आणि पिठलं.
असं गोळ्या मिळून सगळ्यांनी जेवायचं.
एवढ्या कुटुंबात लेकर आहेत माझ्या.
हा.
हा
नाना थोरात खाली आली ती.
हा,
नाना थोरात खाली आली ती जेवायला.
सगळेच खाली आले आज.
काय नाही.
पोटभर जेवा.
हो.
अजून भात आहे आतमध्ये. हा.